अरे वारा येते पहिले पोरा. काटला बोलतो,
कटला करते बोलत.
भाई. ह्यो आपला सहावा मासा आहे.
बाटलीत बाटलीत नाही मावा.
डायरेक्ट अटॅक भाई आपले तो. बाटली. ही आपला चौथा मासा आहे, चौथा.
हॅशटॅग चार. बघा घुसूनच होता.
भाई काम बघा आपलं काम कसं असतंय, याला बोलतात बोईट. व्हिडिओ काय रे भाई?
आरोल
दाखव रे जरा, दिसायला नको माणसं ना आपली. टाक टाक पिशवून टाकायला
पब्लिकला दाखवायला पाहिजे ना शेवटी.
मस्त तगडा असा माल झालेला आहे.
जिवंत
भाई इथं आपल्याला काय आला या खौळ, खौळ बघू शकता तुम्ही.
कौल फडफडतय.
आलेलो बॉयटाना पण भाई खवली काय वेगळाच मावरा गवते. आता गट कर.
हो.
औषा भाई घेर आपला काम कसं फिट आहे एकदम बघ. टाकले पिशवीत त्याला डायरेक्ट. हा लागे अरे जाऊ दे भाई, मोठा लाग काटला भेटला आहे. काट्या आलेला आहे आपला बोईट. घेतलेला काढ बाई काढ न पिशवीत टाक आपल्या, तर काम काढून टाकायचं बरोबर. आणि भाई बघू शकता आपला माणूस आलेला आहे मेन. भाई लपू नको जरा, दिस रे जरा दिस. मंथन भाई आले झोपनची उठून आपला. सकाळी रात्री केली पार्टी, मग झोपलून चारला ना आलून बाराला उठून मस्त की मासलेला आमचा भाई आता उठलाय मंथन भाई.
नंतर पिठाची पिशवी आहे आणि हे काय मित्रांना घेऊन गेला वाटतं सोबत.
तर आपल्याला लागलाय बोईट. बोईट मित्रांनो बोईट.
कॅच अँड रिलीज कर त्याला.
चला आता याला ठेवू आखी मस्त. औषध आपल्या औषधाला भाईला काय लागत नाही अजून भाई, काठालाय एक मासा नाही गुतला अजून, काठी घेतली दिवशी. आपला भाई औषा काटालाय काय नाही लाग भाईला बोलतोय. तो चाललाय बाटल्यांवर गेम करायला.
बाय.
तो बोलतो बाटल्यांवर तरी बोलतो बरं लागतं. भाईने आलाय तशी अजून एक गुतवला नाही. खडी बघा खडी
सुंदर
या गेली तर गेम आहे.
काय
उचलाय म्हणतो आई जग भाई बडावाला गया रे. हट रे शे. भाई औषध पण आलेलं आहे आपलाच गुतवाला. याला मोठा गेला रे शेट. भाई बोलते बारके वाटले जमान आहे, बारके वाटले जायत ना बोलतो मोठं बोलतो आहे बोलतोय. तर भाईने जुगाड करायचा घेतला आहे, मोठी बाटल घेऊन आलाय दोन लिटरची. भाई जाम करेल भाई सांगते. फंटूच बघू शकता किती मोठा गवलेला आहे भाईचा नाद ना. भाईने मोठी बॉटल कापली पण मोठा टाप कारला भाई. पिटावं फंटूच लागलाय, पिटावं फंटूच लागला कसा लाल बडगाय बघ भाई.
क्वालिटी पीस, क्वालिटी क्वालिटी
भाईचा साधा काम पडलं नाही. टाक
बाबा क्वालिटी मला आहे.
बेकार काम आहे. व्ह्यू बघू शकता बोईट काढलेला आहे जाम टायमांशी, तो पण घालवला भाईने आमचे. साधा काम पटत नाही भाई, मासले घालावं लागले नाही जमन आहे आम्हाला. मध्ये केलेला आहे
काम बघा.
जिवंतच मावरा असा उरतय, अजून पण आहे याच्यान तो ठेवलाय पिशवीन. उषा भाईने गुतवलेला बाटलीन पण गुतवलेला बाटली पंटूस आणि बॉयट आहे.